काय काय मराठी शब्दांमध्ये अशक्य ताकद आहे. जसा आई या शब्दामध्ये ताकद आहे. आई म्हणजे वात्सल्य, आई म्हणजे प्रेम, परंतु त्याच्या एवढाच ताकदवान एक शब्द आहे आणि तो म्हणजे कट्टा. कट्टा म्हणजे मैत्री. ज्या लोकांनी मैत्री केली नाही, ज्या लोकांना मित्र नाहीत, त्यांना खरोखर ही गोष्ट कळणार नाही आणि त्या लोकांना कट्ट्याचं महत्त्वही कळणार नाही. ही बडबड मी ऑस्ट्रेलियातनं का करतोय? मी ऍडलेडला आलोय आणि खायला कुठं आलोय तेवढं फक्त बघा. कट्टा नावाचं रेस्टॉरंट आहे आणि ते रेस्टॉरंट काळे दांपत्य चालवतं. मराठी जेवायचं आहे, कट्ट्यावर जेवायचं आहे. चला माझ्याबरोबर. नमस्कार.
या.
<laughs> नमस्कार, कसे आहात?
मजेत.
मराठी जेवायचं आहे, त्या उत्साहाने हे नाव बघून इकडं आलोय. काय देणार?
मराठीसाठी तर नावच तसं ठेवलंय कट्टा.
हा हा
त्यामुळे लोकांनी प्रेमाने यावं, बसावं, खावं, प्यावं आणि काय पाहिजे ते करून देऊ.
हा,
बरं, आज तरी पिठलं आणखीन भात आणि पोळी करून देऊ छानपैकी.
बापरे. हा हा,
पलकाची भाजी, मसूर, चवळीची उसळ.
अरे बाप रे बाप.
चला घ्या काय.
ऍडलेडला येऊन या गोष्टी करायला मिळतात, या गोष्टी खायला मिळतात, हा कधी विचारच केला नव्हता. त्यामुळे हा जो ब्लॉग आहे हा मी माझ्या कट्ट्यावरच्या मित्रांना समर्पित करतोय. त्याच्यापैकी एक मित्र ऑलरेडी इथं हजर आहे. व्हेजिटेरियन रेस्टॉरंट म्हटल्यानंतर आमचे खास व्हेजिटेरियन मित्र इथं हजर आहेत. त्यामुळे आता फुल दंगा आहे. तेव्हा आता बडबड बंद करतो, लेगस्टंप घेतो आणि जरा बॅटिंग करतो.